टोपीवाला व माकडे या गोष्टीचे विद्यार्थ्यांनी केले सुंदर सादरीकरण. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये 15 ते 30 एप्रिल दरम्यान समर कॅम्प आयोजित करण्याचे शिक्षण विभागाचे निर्देश आहेत. अशाच एक उन्हाळी शिबिरामध्ये पैठण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जयसिंग नाईक तांडा शाळेत घेण्यात येत आहे. टोपीवाला आणि माकडे या कथेचे प्रत्यक्ष काही विद्यार्थ्यांनी माकडाची हुबेहूब नक्कल करून सुंदर सादरीकरण केले. याप्रमाणे त्यांनी वेगवेगळी वेशभूषा करून नृत्यही केले. मिशन वृक्षारोपण अंतर्गत सीड बॉल तयार करण्यात आले. एका एका विद्यार्थ्याने 100 ते 150 सीड बॉल तयार करून शेजारील डोंगरावर फेकून आम्हीही झाडे उगवू असे सांगितले. या उपक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जयसिंग नाईक तांडा येथील शिक्षिका श्रीमती शिरसाट जयपाली व श्रीमती लता छत्रे यांनी उत्कृष्ट नियोजन करून समर कॅम्प सुरू केला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व पदाधिकारी यांचेही सहकार्य लाभले. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
एक टोपीवाला होता. तो गावोगाव जाऊन टोप्या विकायचा. या गावातून त्या गावात, त्या गावातून या गावात तो पायी चालायचा. एकदा चालता चालता तो खूप थकला आणि त्याला एक रस्त्यात झाड दिसले. त्याला वाटलं, आता थोडासा आराम करावा आणि मग पुढच्या गावाला जाऊया. म्हणून त्याने आपल्या जवळील एक सतरंजी काढली. ती त्याने झाडाखाली अंथरली आणि त्यावर तो शांत झोपला. पण त्या झाडावर काही माकडे बसलेली होती. त्यातील एक माकड खाली आले आणि त्याच्या पिशवीतील टोपी घेऊन झाडावर सरसर चढले. हे पाहून दुसरेही माकड झाडाच्या खाली आले आणि त्या पिशवीतली टोपी घेऊन ते सुद्धा झाडावर चढले. असं करता करता एक एक माकड झाडाच्या खाली येऊ लागले आणि त्याच्या पिशवीतल्या टोप्या काढून घेऊन जाऊ लागले. सर्व टोप्या माकडांनी आपल्या डोक्यात घातल्या आणि ते झाडावर बसून छान नकला करू लागले, एकमेकांचे अनुकरण करू लागले.
त्यांचा एवढा गोंधळ सुरू असताना देखील टोपीवाल्याला काही जाग आली नाही. तो खूप थकलेला होता, त्यामुळे तो शांत झाडाखाली झोपला. थोड्या वेळाने टोपीवाल्याला जाग आली. त्याने आपल्या उशाची टोपी घेतली, डोक्यात घातली आणि पिशवीत बघतो तर काय, एकही टोपी नाही. त्याला काही समजेना. मग त्याने झाडाकडे पाहिले तर काय, झाडावर सर्व माकडे त्याच्या टोप्या घालून बसलेले होते. त्याने रागाने शेजारचा एक दगड उचलला आणि माकडांवर फेकला. तर काय, माकडांनी सुद्धा त्याला फळं, दगडं, काड्या, फांद्या तोडून फेकून मारायला सुरुवात केली. मग त्याच्या लक्षात आलं की आपण जसं करतोय तर तेच अनुकरण हे माकडं करतायत. म्हणून त्याने आपल्या डोक्यातली टोपी काढून खाली फेकली. तर काय, माकडांनी सुद्धा आपल्या टोप्या काढून खाली फेकल्या. टोपीवाल्याने पटापट सर्व टोप्या उचलून आपल्या पिशवीत भरल्या आणि तो तिथून निघून गेला.